विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसीची ॲडमिशन प्रोसेस महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि कॅप राऊंड 1 चा ऑप्शन फॉर्म भरणे म्हणजेच कॉलेज निवडण्याची प्रक्रिया दिनांक 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्टमध्ये विद्यार्थ्यांना करायचा आहे. दिनांक 10 तारखेला 10 ऑगस्टला final merit list आणि कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत त्याचं सीट मॅट्रिक्स पण उपलब्ध करून देण्यात येणार होतं आणि ते उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण final merit list नंबर कसा बघायचा याचा डेमो मी दाखवायचा प्रयत्न करतोय आणि त्यानंतर आपण सीट मॅट्रिक्स जेणेकरून तुम्हाला कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत आणि त्यातून मग आपण कशी कॉलेजची लिस्ट बनवायची हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. नमस्कार, मी अभिजित कचरे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत या चॅनलची लिंक पोहोचवायचा प्रयत्न करा. तर सुरुवातीला आपली ऑफिशियल जी वेबसाईट आहे डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मा ॲडमिशनची ती ओपन करा आणि ओपन केल्यानंतर रजिस्टर कॅन्डिडेटवरती क्लिक करा आणि रजिस्टर कॅन्डिडेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही फॉर्म भरलेला असेल डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसीसाठी तर त्या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन ID, तुमचा पासवर्ड एंटर करा आणि त्यानंतर कॅपचा एंटर करा. कॅपचा एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी लॉग इन करा आणि फॉर्म लॉग इन केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचे डिटेल्स या ठिकाणी दिसतील. डिटेल्स तुम्ही बघण्याच्या नंतर तुमचं नाव आलेलं आहे का बघा, तुमचा मेरिट नंबर बघण्यासाठी, final merit number बघण्यासाठी या ठिकाणी डाव्या साईडला तुम्ही बघितलं प्रोव्हिजनल डिप्लोमा मेरिट लिस्ट आणि फायनल डिप्लोमा मेरिट लिस्ट असे दोन ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. त्याच्यावरती फायनल मेरिट लिस्टवरती क्लिक करा आणि तुमचं नाव आलेलं आहे का बरोबर चेक करा, तुमचं जेंडर, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय तर ॲडमिशन कॅटेगरी. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्या डॉक्युमेंट्सप्रमाणे ॲडमिशन कॅटेगरी आलेली आहे आणि ती ॲडमिशन कॅटेगरी तुम्ही फॉर्म भरताना कुठल्या कॅटेगरीतनं फॉर्म भरलेला आहे ते आलेलं आहे का हे चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही डिफेन्समध्ये असाल तर डिफेन्स कॅटेगरी आलेला आहे का बघणं अत्यंत महत्त्वाचे आहे. EWS मधनं भरला असेल तर EWS yes असणं गरजेचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी टोकन किंवा पावती EWS किंवा कुठल्याही ओरिजिनल डॉक्युमेंटची पावती अपलोड केली असेल तर त्या ठिकाणी @ सिम्बॉल किंवा हॅश असा सिम्बॉल येतो. याचाच अर्थ काय, तुम्हाला ॲडमिशन मिळाल्यानंतर कॅप राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजला ज्यावेळेस तुम्ही रिपोर्टिंग कराल त्या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट, जे काही तुमचं टोकन सबमिट केलेलं होतं त्याचं ओरिजिनल डॉक्युमेंट, जसं की EWS असेल त्याचं ओरिजिनल डॉक्युमेंट तिथे सबमिट करणं, SABC असेल तर त्या ठिकाणी SABCचं नॉन क्रिमिनल सबमिट करणं किंवा ज्या काही कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या कॅटेगरीचं नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी ओरिजिनल हे कॉलेजला रिपोर्टिंग करताना तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर फॉर्म चेक करताना तुमचे एज्युकेशनल मार्क्स जे आहेत ते पण चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यात काय चुकलं असेल तर ते एडिट करायचं, तुम्हाला ॲडमिशन रिपोर्टिंगच्या टायमिंगला एडिट करू शकता. आता त्यानंतर बघायचं आहे काय, तर या ठिकाणी स्टेट मेरिट नंबर तुमचा बघणं गरजेचं आहे. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला असेल तर कॅटेगरीचा नंबर पण त्या ठिकाणी तुम्हाला दिसतो. आता ह्या स्टुडंट्सचा स्टेट मेरिट नंबर जो दिसतोय तो तुमच्या समोर दिसतोय आणि त्याने डिफेन्समधून फॉर्म भरलेला आहे म्हणून त्याचा डिफेन्सचा नंबर त्या ठिकाणी 56 असा दिसतोय. तर तुम्हीही तुमचा कुठल्या कॅटेगरीतनं फॉर्म आहे त्या पद्धतीने तुमचा मेरिट नंबर त्या ठिकाणी बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि नंतर दिनांक 11 ऑगस्ट ते दिनांक 13 ऑगस्ट सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणे म्हणजेच कॉलेज निवडणं गरजेचं आहे. आता जाऊयात आपण सीट मॅट्रिक्स. विद्यार्थी मित्रांनो, सीट मॅट्रिक्स हे ऑफिशियल पेजवरती तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सीट मॅट्रिक्स हे दिसू शकतंय. मी होम पेजवरती आलेलो आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही बघितलं तर प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स हे आपल्याला ऑनलाईन ऑप्शन जो वेबसाईटवरती उपलब्ध झालेला आहे तो त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला इथं दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही बघितलं तर provisional seat matrix for CAP round 1 अशा पद्धतीने तुम्ही सीट मॅट्रिक्स बघण्यासाठी त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची PDF open झालेली दिसेल. आता ह्या ठिकाणी मी सॅम्पल म्हणून एका इन्स्टिट्यूटचा कोड टाकलेला आहे आणि तो त्या ठिकाणी ओपन केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी ऑप्शन फॉर्म भरणार आहे म्हणजेच कॉलेज निवडणार आहे त्यावेळेस तुम्हाला हे चॉईस कोड निवडायचे असतात. जसं की ह्यासमोर मी चॉईस कोड हायलाईट केलेला आहे बघा. ह्या कॉलेजचा choice code government college of pharmacy Karad या कॉलेजचा चॉईस कोड तुमच्या समोर दिसतोय 600882 310 हा चॉईस कोड आहे. तसंच तुम्हाला कॉलेजची लिस्ट बनवायच्या अगोदर तुम्हाला हे चॉईस कोड आणि त्याच्या वॅकन्सीज बघणं गरजेचे आहेत आणि त्यानंतर ती कॉलेजची लिस्ट म्हणजे चॉईस कोडची लिस्ट तुम्ही एका पेपरवरती लिहून घ्या आणि मगच ऑप्शन फॉर्म भरायला घ्या. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो कराड गव्हर्नमेंट सातारा जिल्ह्यामधलं हे महाराष्ट्र राज्यातलं कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर टोटल 13 जागा दिसत आहेत, 13 वॅकन्सीज ह्या कॉलेजवरती आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओपन जी मीन्स जनरल, त्या ठिकाणी मेल आणि फिमेल दोन्हीही त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. एल मीन्स लेडीज, फक्त लेडीज त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर SCच्याही 2 जागा आहेत, STची 1 आहे, त्यानंतर NTC लेडीजची 1 आहे, त्यानंतर OBCच्या जनरलच्या 2 आहेत आणि SEBC लेडीजची 1 आहे. त्यानंतर PWD म्हणजेच फिजिकली हँडिकॅपची 1 आहे, डिफेन्सची 1 आहे आणि EWSच्या 3 जागा आहेत. अशा टोटल कराड गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 13 सीट्स आहेत. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन पाहिजे, कुठल्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे, त्या कॉलेजचं नाव ह्या ठिकाणी सर्च करू शकताय आणि त्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत ते त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. दुसरं उदाहरण मी तुमच्या समोर घेईन, Bharati Vidyapeeth college of pharmacy Kolhapur, त्यांचा चॉईस कोड आहे 625682310. ह्या चॉईस कोडची लिस्ट तुम्हाला बनवायची आणि ते चॉईस कोड तुम्हाला कॉलेज निवडताना टाकायचे. तर ह्या कॉलेजमध्ये 26 जागा शिल्लक आहेत, तर कुठल्या कॅटेगरीचे किती आहे ते डिटेल्स तुमच्या समोर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लिस्ट बनवा आणि मगच तुम्ही ते कॉलेज निवडायचा प्रयत्न करा. चॉईस कोडची लिस्ट बनवायची आहे, कॉलेजच्या नावांची आणि चॉईस कोडची लिस्ट बनवायची आहे, त्याचा सिक्वेन्स म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं. तर अशा पद्धतीनं तुम्ही त्या कॉलेजला, ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं त्या कॉलेजची चॉईस कोडची लिस्ट बनवा आणि मगच तुमच्या मेरिट नंबरप्रमाणे फॉर्म भरायला घ्या. लाईव्ह डेमो ऑप्शन फॉर्म कसा भरायचा त्याचाही लगेच व्हिडिओ मी आता अपलोड करणार आहे. तर तुर्तास तरी तुमचा फायनल मेरिट नंबर बघा, कॉलेजची लिस्ट बनवा आणि दिनांक 13 ऑगस्ट 2024 ह्या वेळेत सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म कॉलेज निवडायचा आहे. त्याच्याही इन्स्ट्रक्शन्स कॉमन मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करून. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. मेरिट नंबर बघणं, कॉलेज लिस्ट बनवणं आणि मगच ऑप्शन फॉर्म भरायला घेणं, तर आणि तरच तुम्हाला चांगलं आणि जवळचं कॉलेज तुम्हाला जे हवं आहे ते कॉलेज लागण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं कॅपराऊंड 1चा फॉर्म भरण्या अगोदर तुम्ही मेरिट लिस्ट बघा आणि कॉलेजची चॉईस कोड बनवा आणि कॅपराऊंड 1मध्ये शक्यतो जास्तीत जास्त कॉलेज टाकायचा प्रयत्न करा. ज्या स्टुडंट्सला कमी मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस टाकणे गरजेचं आहे. So wish you all the best for your final merit list आणि कॅपराऊंड 1साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. काय डाऊट्स असतील तर जरूर चॅटबॉक्समध्ये कमेंट्स करा. धन्यवाद.